पाहिलं तर खरं तर खेडेगावामध्ये यात्रेचा उत्सव अजून कायम आहे, परंपरा जी आहे ते चालू आहे. असंच मोडनिंब शहरामध्ये वेताळ साहेबांची यात्रेचा महोत्सव, यामध्ये बैलगाड्या पारंपरिक ज्या सोंग आहे ते सोंगाची परंपरा अजून सुद्धा चालू आहे. गोरे आपल्या सोबत आहेत. गोरे, काय सांगाल की सोंगाची परंपरा जी आहे मोडनिंब शहरामध्ये अजून जपली जाते?
सोंगाची परंपरा मोडणीमध्ये आम्ही जुनी परंपरा होती, पण आमच्या मोडणीमध्ये नवीन पद्धतीने आम्ही चालू केले. आज सर्व शेतकरी, पंचवीस नागरिक आणि सर्व मोडणीचे कलाकार यांच्या सहकार्यातून आम्ही पारंपरिक पद्धतीने आज त्याच्यानंतर उद्या डिजिटल म्हणून जे महाराष्ट्रात कुठेच बघायला मिळणार नाही अशी डिजिटल सोंग, त्यात प्रमुख आकर्षण म्हणजे पंधरा फुटी कोंबडा, बारा फुटी वाघ अधिक भरपूर अशी पस्तीस ते बेचाळीस अशी डिजिटल सोंग उद्या. आणि परवा दिवशी तिसऱ्या दिवशी जवळजवळ पस्तीस ते चाळीस ट्रॅक्टर मध्ये आम्ही सोंग काढणार आहोत.
यात्रेचा दिवस उत्सव हा साधारणतः सात ते आठ दिवस चालतो आणि ह्याची पूर्वतयारी साधारणतः एक महिन्यापासून ते दीड महिन्यापासून चालू आहे.
काय वैशिष्ट्य असतं की यात्रेमध्ये?
यात्रेमध्ये म्हणजे यात्रेची बातमी, या बातमीवर आपल्या गावात पाऊस पाणी किती पडणार आहे किंवा पीक किती येणार आहे, रोगराई लागणार आहे का, ह्याची बातमी असते. त्याच्यावर यात्रेचं वैशिष्ट्य ठरलं.
दादा, ते सोंगाची परंपरा किती दिवसांची आहे?
या सोंगाची परंपरा पंधरा ते सोळा वर्षापासून आम्ही चालू केलेली आहे आणि आजच्या या चालू वर्षामध्ये समाज प्रबोधन प्रबोधनात्मक असलेली बरीच सोंग आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होत असलेला पंधरा फुटाचा कोंबडा, पंधरा फुटाचा वाघ हेही आपण यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर व्याघ्र प्रकल्पामधून वाघ नष्ट होत चाललेले आहेत. ते वाघ वाचवणं या यात्रेच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रबोधन करत आहोत. त्याचबरोबर मातृ मातृभक्ती, देशभक्ती वाढावी यासाठी लहान मुलांना आपण सैनिक करतो आहोत.
या मोडनिंब शहरामध्ये अजूनही बैलगाड्या आहेत आणि बैलगाड्यांमध्ये परंपरा जी आहे ती सोंग काढले जातात.
आमच्या विभागातील असलेल्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही सांगून ठेवलेलं आहे की वेताळ साहेबांच्या चरणी आपली बैलगाडी आली पाहिजे आणि त्यासाठी कोणी परिसरातील आरण, शेटफळ, तेलंगवाडी या भागातील सर्व शेतकरी त्यांची बैलगाडी प्रत्येक वर्षी आपल्या या यात्रेमध्ये आणतात आणि आपली सेवा बजावतात.
सध्या जर पाहिलं तर खरं तर ग्रामीण संस्कृती आहे. आता कुठल्याही शेडीमध्ये गेलं तर असा हा उत्साह आणि अशा ह्या बैलगाड्या पाहायला मिळत नाही. कशा पद्धतीने?
यात्रेचे स्वरूप म्हटलं तर आमच्या ग्रामदैवत यांचे पाच दिवस मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि याच्या स्वरूप म्हणजे तोरण देवाकडे शेगण्या तर खूप मोठ्या प्रमाणात आणि यावर्षी सर्वात जास्त म्हणजे पंचेचाळीस शेगण्या या गावात येत आहे.
हा, एक मेन आकर्षण काय असतं या यात्रेमध्ये?
आकर्षण म्हणजे सोंगाच्या गाड्या. प्रत्येक
डिजिटल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांनी गाड्या आज तीन दिवस अ, पूर्ण देवस्थान राऊंड मारून त्याचं आकर्षण पूर्ण या प्रत्येक लोकांना बघायला मिळेल.
या यात्रेमध्ये साधारण कुठल्या विभागातील किंवा कुठल्या भागातील जास्त लोक आहेत?
जास्त तर पश्चिम महाराष्ट्रातून अनेक प्रकारच्या अ, गावातून किंवा आपल्या मोडणीमध्ये आसपासच्या गावातील जे बाहेर गावाला गेलेले लोक आहेत ते जास्त प्रमाणात गावाकडे येतात.